दरमहा नऊशे रुपये प्रमाणे चार वर्ष शिष्यवृत्ती दिली जाते. यामध्ये अचानक आठवी नववी दोन दोन वर्ष शिष्यवृत्ती घेतलेली आहे, दहावी पर्यंत त्यांनी शिष्यवृत्ती घेतली आहे, यांना अचानकपणे शिष्यवृत्ती बंद करून या सारथीनं आणि सरकारनं शाहू महाराजांच्या विचारालाच तिलांजली दिलेली आहे. जी काही शिष्यवृत्ती बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत चुकीचा निर्णय राज्य शासनाने घेतला असं आम्हाला म्हणायचं आहे. परंतु असा निर्णय घेतल्यानंतर मराठा समाजाच्या काय पाचवीला पाचवीलाच आंदोलन पुजलेलं आहे.
विद्यार्थ्यांना काय होते आर्थिक बाब नाही.
या संदर्भातला एक निर्णय घेतला, शिष्यवृत्ती बंद झाल्याचं कळतं. काय अ, नेमकी स्थिती आहे आणि किती मुलांचं नुकसान होणार?
एकंदरीत सत्तर हजार विद्यार्थ्यांची ही शिष्यवृत्ती बंद झालेली आहे आणि यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांचं वेठी धरलं गेलेलं आहे. या निर्णयामुळे आज अखेर चाळीस लाख इतकी शिष्यवृत्ती देय आहे. यामध्ये काय असतं की केंद्र सरकारची N M M S ही परीक्षा जी आहे यामध्ये जे यशस्वी विद्यार्थी झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना दरमहा नऊशे रुपये प्रमाणे चार वर्ष शिष्यवृत्ती दिली जाते. यामध्ये अचानक आठवी नववी दोन दोन वर्ष शिष्यवृत्ती घेतलेली आहे, दहावी पर्यंत त्यांनी शिष्यवृत्ती घेतली आहे, यांना अचानकपणे शिष्यवृत्ती बंद करून या सारथीनं आणि सरकारनं शाहू महाराजांच्या विचारालाच तिलांजली दिलेली आहे. तर ही संस्था शाहू महाराजांच्या नावानं कार्यरत आहे. ज्या राजानं प्राथमिक शिक्षण मोफत दिलं, देशात परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्त्या चालू केल्या आहेत, त्यांचा विचारच धुळीस मिसळण्याचं काम केलेलं आहे आणि सर्वसाधारणपणे सत्तर हजार विद्यार्थ्यांचं यामध्ये नुकसान होणार आहे आणि युवा पिढीचं नुकसान होतंय असं मला या ठिकाणी जाणवतंय.
एका बाजूला मराठा आरक्षणासंदर्भात राज्यामध्ये तापलेलं वातावरण असताना अशा पद्धतीने शिष्यवृत्ती रद्द करणे किंवा बंद करणे कितपत योग्य वाटतं आणि आपल्या संघाच्या वतीने काय करणार?
म्हणजे एका बाजूला आरक्षण सारखा विषय जे आहे सर्वसामान्यांच्या मध्ये अगदी ज्वलंत आणि आपुलकीचा असताना अशा पद्धतीनं एक बालमनाच्या कोळ्या मनांच्या दुखावून जी काही शिष्यवृत्ती बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत चुकीचा निर्णय राज्य शासनाने घेतला असं आम्हाला म्हणायचं आहे. परंतु असा निर्णय घेतल्यानंतर मराठा समाजाच्या काय पाचवीलाच पाचवीलाच आंदोलन पुजलेलं आहे. त्यामुळे आम्हाला पुढील दिशा आता एकत्र बसून घ्यावं लागणार आहे आणि बाल मुलं सुद्धा या सारथीमध्ये घुसतील, विनंती करतील आणि सांगतील की बाबा तुम्ही जे चाललेलं आहे अयोग्य आहे.